नमस्कार, मी वैभव वऱ्हाडी. प्राध्यापक अशोक बागवे सर यांची ही कविता घोषणा दे. एक कडक चहा समभावाचा, एक पाव घे राष्ट्रीयतेचा, नि त्यावर मस्का लाव खुशामतीचा. एवढा नाश्ता पुरेसा आहे तुला तग धरण्यासाठी. मग भूक गिळो की तहान चळो, तक्रार करायची नाही. इथे प्रश्न पोटापाण्याचा नाही, नोटा नाण्यांचा आहे. त्यांच्या दुकानातली तू वस्तू, तुझी किंमत एका चहाची पावाची, फार तर मस्क्याच्या भावाची. चल उठ, घोषणा दे आता, बेंबीच्या देठापासून पोटभर. चल उठ, घोषणा दे आता, बेंबीच्या देठापासून पोटभर.